नमस्ते मित्रांनो, तर आपण आता पाहणार आहे कुस्तीचे मैदान. श्री भैरवनाथ उत्सव समिती वडगाव यांनी भरवलेले जंगी कुस्तीचे मैदान.
रजनीकांत दांगट पाटील 500 रुपये.
युवराज भैया झगडे यांचे 1000. रमेश भाऊ चरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस.
प्रमोद गोळे 500 रुपये सदर कुस्तीसाठी.
प्रमोद गोळेंचे 500 रुपये. हेमंतनाथ दांगट यांचे 1000 रुपये.
रणजिता दांगट पाटील 500 रुपये.
युवा नेते आशिष भाऊ दांगट यांचे 500 रुपये.
अमरराव जाधव यांच्या वतीने 1000 रुपये.
ऋषी भैया दादा युवा नेते यांचे 1000. वैभव कोंडाळकर यांचे 500 रुपये.
अमर जाधव 1000 रुपये. गोविंद शेठ घुले.
भावे नवरदेव आशिष दांगट यांचे 500 रुपये.
गोविंद भाऊ घुले 500 रुपये.
1000 रुपये.
गोविंद भाऊ घुले 500 रुपये.
कुस्ती बघा आता. पुढची कुस्ती मुन्ना झुंझुरके गणेश कुनकुरे आखाड्यावरती चला. शबास, साकेत आक्रमक झाला, कब्जा घेतला पलीकडच्या बाजूला. अमर जाधव यांचे 1008. पुढची कुस्ती मुन्ना झुंझुरके विरुद्ध गणेश कुंकुरे. कैलासवासी बाळासाहेब हनुमंत शिंदे व कैलासवासी यादवराव सदाशिवराव शिंदे यांच्या स्मरणार्थ कुमार बाळासाहेब शिंदे आणि निलेश यादवराव शिंदे यांच्याकडून 80,000 रुपये नंबर कुस्ती. आणि कुस्ती लावण्यासाठी सुनील शेठ शिंदे, सचिन शेठ शिंदे, सागर शेठ शिंदे, तानाजी शिंदे आणि विशाल भाऊ शिंदे आखाड्याच्या जवळ येऊन थांबा. पियुष भाऊ दांगड यांचे 1000 रुपये. बाळ आणि आला मुन्ना झुंझुरके आखाड्यावरती आला. मुळशी तालुक्याची मुलुक मैदानी तो. विपुल जरांडे यांचे 500 रुपये. अविनाजी चरवड यांचे 1000 रुपये. शबास बाळ, पापण्या मिटूच नका, कुस्ती बघा, टाळ्या पाहिजे दोन्ही कुस्त्यांसाठी. पापण्या मिटूच नका, मी सांगतोय त्यासाठी. केतन शिंदेचे मुन्नाची पुढची कुस्ती लागणार आहे, त्याच्यावर 1000 रुपये. गणेश कुंकुरे पहिला पुकार. पुढची कुस्ती 3 नंबरची कुस्ती शुभम शिंदाळे दादा शेळके, कैलासवासी रोहन मुकुंद दांगट पाटील, कैलासवासी सुदाम गंगाराम दांगट उर्फ भाऊ पाटील, कैलासवासी दत्तात्रय जयवंत शेळके पाटील आणि कैलासवासी बबनराव जयंतराव शेळके यांच्या स्मरणार्थ पियुष मुकुंद दांगट पाटील, बळीराम आप्पा शेळके यांच्याकडून 1 लाख रुपये ना. 2 नंबरची कुस्ती पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध प्रकाश लाख रुपये आणि नंबर 1 ची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी माऊली जमदाडे, कैलासवासी विठ्ठलराव नामदेवराव जाधव व कैलासवासी पैलवान सुरेश उर्फ. मोजक्या कुस्त्या बाकी राहिलेल्या आहेत. समोरची प्रेक्षक मंडळी खाली बसून घ्या. शाबास बाळा पुट्टी करा की टाळ्या. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं? का सगळंच बँकेत ठेवायचं आणि सगळंच येणे प्लॉटिंग मध्ये लावायचं? कशासाठी जगायचंय? या मैदानातून काय आदर्श घ्या. आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरी कवाटे देवा. परमेश्वरला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी तयार करा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवाराचा बट्टा विजय झाला. बाळू बोडके चांगल्यावरती चांगला विजय. विपुल भाऊ जरांडेंचे 1000 रुपये विजय पलनला. प्रकाश भाऊ दांगड आणि रमेश भाऊ दांगड आपण बक्षीस वितरणासाठी आकड्यात जायचं. इथं हुक भरली.